नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना एम्प्लॉई लॉगिन करण्यासाठी अडचण येत होती, तर त्याच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या गुगलवर टाकायचं आहे आणि हे C M Y K P या वेबसाईटवर यायचं आहे. हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा नवीन डॅशबोर्ड तयार केलेला आहे. तर ह्या डॅशबोर्डवर तुम्ही इथं बघू शकता internal log in, employee log in आणि ॲडमिन लॉग इन असे तीन लॉग इनचे ऑप्शन आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एम्प्लॉय लॉग इनवर यायचं आहे. एम्प्लॉय लॉग इनवर आल्यानंतर <coughs> आता ज्यांच्याकडं I D आणि पासवर्ड आहे तर तो ते लोक इथं कॅप्चर कोड अकरा असा कॅप्चर कोड टाकून लॉग इन करू शकतात. पण ज्या लोकांकडे I D आणि पासवर्ड नाही आहे त्या लोकांनी काय करायचं, तर काही लोक काय करताय, इथं साइन अप करून नवीन I D open करताय आणि नंतर ते टाकताय. तर तसं करायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथं फॉरगेट पासवर्ड दिसतोय सगळ्यांना, तर तुम्हाला ज्यांच्याकडे I D password आहे ते तर तुम्ही इथं लॉग इन करू शकतात, पण ज्या लोकांकडे I D आणि पासवर्ड नाही आहे त्या लोकांसाठी मी सांगतोय, त्या लोकांनी काय करायचं आहे, इथं फॉरगेट पासवर्डवर जायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, इथं काय आलेलं आहे, युजर नेम. आता युजर नेम म्हणजे काय तुम्हाला माहीत नसेल, युजर नेमच्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. बघा, मी आधार नंबर टाकून घेतो. तुम बघा, युजर नेमच्या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे, मी टाकून घेतो. बघा, अशा प्रकारे तुम्हाला युजर नेमच्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आता हा आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं ऑप्शन येईल सेंड ओ टी पी. आता तुमच्या मोबाईलवर जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर अटॅच आहे त्या नंबरवर एक ओ टी पी जाईल. बघा, मी टाकतो, मी सेंड ओ टी पी म्हटलं. आता माझ्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी मी इथं टाकून घेणार आहे. तर बघा, माझ्या मोबाईलवर एक ओ टी पी आलेला आहे आणि मी इथं तो टाकून घेतो. बघा, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं कंटिन्यू म्हणायचं आहे. बघा, कंटिन्यू म्हटल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता पासवर्डचा ऑप्शन आलेला आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या लक्षात राहील असा तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, ज्याच्यात अंक असेल, अक्षर असेल. तर मी पासवर्ड इथं टाकून घेतो, तुम्ही बघू शकता. बघा, आणि तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्मेशन म्हणून परत टाकायचा. बघा, आणि तुम्हाला अपडेट म्हणायचं आहे. आता अपडेट म्हणल्यानंतर तुमचा तो पासवर्ड अपडेट होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, एम्प्लॉय लॉग इनवर यायचं आहे. एम्प्लॉय लॉग इनवर आल्यानंतर तुम्हाला तुमचा इथं इथं जे युजर नेम आहे ना, तुम्हाला तिथं काय करायचं, तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं तुम आधार क्रमांक टाकून घेतो आणि इथं पासवर्ड आहे जो आता तुम्ही टाकलेला आहे तिथं तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आता मी इथं तो पासवर्ड टाकून घेतो. आता इथं तो पासवर्ड टाकून घेतला. आता इथं तुम्हाला कॅप्चर कोड भरायचा आहे, सहा पाच बारा. आता तुम्हाला लॉग इन म्हणायचं आहे. आता इथं लॉग इन म्हटल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होईल. तुम्ही इथं बघू शकता डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. तुमचं user name, full name, mobile number आणि ईमेल I D. आता तुम्हाला माय प्रोफाईलवर यायचं आहे. माय प्रोफाईलवर आल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर सारे ऑप्शन दिसेल बघा, personal detail, address detail, qualification detail, bank detail, document detail, declaration, हे सगळं तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचे. काही माहिती
तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पर्सनल डिटेल कशा प्रकारे भरायची, ॲड्रेस डिटेल कशा प्रकारे भरायची, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी टाकायच्या आहेत, त्याच्यानंतर बँक डिटेल कशा प्रकारे भरायची आणि त्याच्यानंतर डिक्लेरेशन फॉर्म आणि डॉक्युमेंट कोणते सबमिट करायचे, तर याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. सगळ्या तुमच्यासारख्या प्रशिक्षणार्थ्यांना हा व्हिडिओ बघून लॉग इन करायला मदत होईल आणि त्यांची स्वतःची प्रोफाईल स्वतः ते करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.